अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर 50% टॅरिफ लावला. उद्देश होता वेगानं धावणाऱ्या भारतीय अर्थव्यवस्थेला ब्रेक लावणं. ट्रम्प यांना त्यांच्या अटीनुसार भारतासोबत व्यापार करार करायचा होता. भारताला ते अर्थातच मान्य नव्हतं. याचा परिणाम म्हणजे अमेरिकेनं भारतावर जास्तीचा टॅरिफ लावला. आता या टॅरिफमुळे भारताच्या अर्थव्यवस्थेला मोठा हादरा बसेल आणि भारत आपल्यासमोर नमतं घेईल अशी अपेक्षा ट्रम्प यांना होती. पण घडलं उलटच. गेल्या महिन्याभरात भारतीयांनी ज्या प्रकारे खरेदी केली ती आकडेवारी पाहून स्वतः ट्रम्प यांना धक्का बसेल. सध्या भारतीय बाजारपेठेत प्रचंड उत्साह पाहायला मिळतोय. ऑटोमोबाईलचं सेक्टर असो, इलेक्ट्रॉनिक्स असो किंवा ज्वेलरी, सगळ्या सेक्टर्समध्येच रेकॉर्ड ब्रेक खरेदी केली जाते. ट्रम्प यांच्या टॅरिफमुळे भारतीय अर्थव्यवस्थेवर संकट येईल असं बोललं जात असतानाच भारतीयांनी याचं रूपांतर संधीमध्ये केलं. यामुळे भारतीय अर्थव्यवस्थेला मोठ्या प्रमाणात चालना मिळण्याची अपेक्षा आहे. पण हे कशामुळे घडतंय? भारतीय बाजारपेठेत एवढी तेजी कशी आली आहे? भारतीय ग्राहक कशा प्रकारे रेकॉर्ड ब्रेक खरेदी करतायत? सगळी माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सगळ्यात आधी भारतीयांद्वारे केल्या जात असलेल्या रेकॉर्ड ब्रेक खरेदीबाबत जाणून घेऊ. सध्या भारतीय ऑटोमोबाईल सेक्टरमध्ये जोरदार तेजी पाहायला मिळते. यावर्षी सप्टेंबर महिन्याच्या वाहन विक्रीत गेल्या वर्षीच्या तुलनेत 5.2% वाढ झाली. एका आकडेवारीनुसार यावर्षी Navaratri त दर 6 मिनिटाला एक मर्सिडीज बेन्झ कार विकली गेली. मारुती सुझुकी ही भारतातली सर्वात मोठी कार उत्पादक कंपनी. Navaratri च्या आठवड्यात या कंपनीच्या जवळपास 75,000 गाड्यांची विक्री झाली. त्या पिरियडमध्ये मारुती सुझुकीच्या दररोज 18,000 गाड्यांची बुकिंग होत होती, तर दररोज गाडीबाबत इन्क्वायरी करणाऱ्यांची संख्या 80,000च्या घरात होती. या काळात टाटा मोटर्स, ह्युंदाई यांसारख्या फोर व्हीलर्स आणि हिरो मोटो कॉर्प सारख्या टू व्हीलर्सच्या विक्रीतही चांगलीच ग्रोथ पाहायला मिळाली आहे. एका आकडेवारीनुसार यंदा ऑटोमोबाईल सेक्टरमध्ये गेल्या 34 वर्षांचा विक्रम मोडून निघालाय. जर आपण फक्त पुण्याची आकडेवारी पाहिली तर वाहन खरेदीबाबत ग्राहकांमध्ये किती उत्साह होता हे दिसून येतं. पुणे RTOच्या आकडेवारीनुसार 8 ते 17 ऑक्टोबर या 10 दिवसांच्या काळात पुण्यात एकूण 13,387 नवीन वाहनांची नोंद झाली. गेल्या वर्षीच्या तुलनेतली ही 9.4% वाढ आहे. यामध्ये टू व्हीलरची संख्या सर्वाधिक म्हणजे 8,767 इतकी, तर फोर व्हीलरची संख्या 3,112 एवढी आहे. आता फक्त ऑटोमोबाईलच नाही तर सध्या भारतातल्या इलेक्ट्रॉनिक सेक्टरमध्येही चांगलीच तेजी पाहायला मिळते. 2024च्या तुलनेत यंदा ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टवर इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या विक्रीत 15 ते 18% वाढ झाली. हिंदुस्तान टाइम्सच्या सर्वेनुसार जवळपास 66% ग्राहक नवा स्मार्टफोन घेण्याची प्लॅनिंग करतायत. पॅनासॉनिक लाईफ सोल्युशन्सचे संचालक संदीप सेहगल यांच्या म्हणण्यानुसार 1 ते 17 ऑक्टोबर दरम्यान 55 इंच आणि त्याहून मोठ्या आकाराच्या टीव्हीच्या विक्रीमध्ये 36% अधिक वाढ झाली आहे. तर एकूण टीव्हीच्या विक्रीमध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेत 30% वाढ होण्याची अपेक्षा आहे. इलेक्ट्रॉनिक सेक्टरमधली मोठी कंपनी असलेल्या हायर अप्लायन्सच्या प्रॉडक्ट्सनाही भारतात मागणी वाढली आहे.
या कंपनीचे मोठ्या स्क्रीनचे टीव्ही, फ्रीज आणि फ्रंट लोड वॉशिंग मशीन सारख्या प्रीमियम वस्तूची मागणी 50% अधिक वाढली आहे. सध्या देशातल्या ज्वेलरी मार्केटमध्येही जोरदार बूम पाहायला मिळतोय. भारतात सोने आणि चांदीच्या किमती ऑल टाइम हाय आहेत. येणाऱ्या काही महिन्यात या किमती आणखी वाढणार असल्याचं या क्षेत्रातले तज्ज्ञ सांगतात. त्यामुळे ग्राहक या संधीचा फायदा घेऊन सोनं आणि चांदीमध्ये गुंतवणूक करण्यावर भर देत आहेत. तनिष्कचे वरिष्ठ उपाध्यक्ष अरुण यांच्या म्हणण्यानुसार ग्राहक 2 लाख रुपयांवरचे दागिने आणि सोन्याच्या नाण्यांमध्ये गुंतवणूक करतायत. यावर्षीची विशेष गोष्ट म्हणजे मोठ्या शहरांसोबतच टियर 2 आणि टियर 3 शहरांमध्ये सुद्धा याची मागणी वाढली आहे. या काळात भारतीय अर्थव्यवस्थेला चालना देणारी आणखी एक घटना म्हणजे सप्टेंबर महिन्यात UPIद्वारे होणाऱ्या ऑनलाईन व्यवहारांनी 18 लाख कोटी रुपयांचा टप्पा ओलांडला. हा एक नवा विक्रम आहे. अमेझॉनच्या आकडेवारीनुसार फेस्टिवल सेलच्या पहिल्या 2 दिवसात त्यांच्या वेबसाईटवर 3 कोटी 80 लाखहून अधिक व्हिजिट्स पाहायला मिळाल्या. यापैकी 70% व्हिजिट्स मेट्रो सिटीच्या बाहेरून आल्या होत्या. एका अंदाजानुसार 2025 हे भारतातल्या ई-कॉमर्स प्लॅटफॉर्मसाठी गेल्या 5 वर्षातलं सर्वोत्तम वर्ष असण्याची अपेक्षा आहे. आता भारतीय बाजारपेठेत एवढी तेजी येण्यामागची कारणं काय आहेत ते समजून घेऊ. सध्या भारतीय बाजारपेठेत तेजी येण्यामागे प्रमुख 2 कारणं आहेत. ते म्हणजे दिवाळी दसरा हे फेस्टिव्ह सीझन आणि त्याआधी सरकारनं केलेले GSTच्या दरांमधले बदल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 22 सप्टेंबरपासून GSTच्या दरांमध्ये कपात करण्याची घोषणा केली. याआधी GSTचे 5, 12, 18 आणि 28% असे 4 स्लॅब्स होते. पण सरकारनं 12 आणि 28% स्लॅब रद्द करून फक्त 5 आणि 18% हे दोनच स्लॅब ठेवले. याचा परिणाम हा झाला की 28% स्लॅबमधल्या वस्तू 18% स्लॅबमध्ये आल्या आणि 12% स्लॅबमधल्या वस्तू 5% स्लॅबमध्ये आल्या. यामुळे अनेक वस्तूंच्या किमती कमी झाल्या. यामध्ये प्रामुख्यानं वाहनं आणि गृहोपयोगी वस्तूंचा समावेश आहे. GSTचे दर कमी झाल्यामुळे अनेक वाहनांच्या किमती खाली उतरल्या. काही लक्झरी वाहनं तब्बल 1.5 लाख रुपयांनी स्वस्त झाली. सध्या भारतीयांमध्ये वाहन खरेदीसाठी एवढा उत्साह पाहायला मिळतोय तो यामुळेच असं बोललं जातंय. त्यातच सरकारनं GSTचे हे नवे दर घटस्थापनेपासून लागू केले, म्हणजेच Navaratri ची सुरुवात. ही भारतातल्या फेस्टिव्ह सीझनची ही सुरुवात असते. भारतीय ग्राहक हा सुरुवातीपासूनच दिवाळी दसऱ्याच्या फेस्टिव्ह सीझनमध्ये मोठ्या प्रमाणात खरेदी करत आलेला आहे. यंदा सरकारने फेस्टिव्ह सीझन आधीच GSTचे दर कमी केल्यानं ग्राहकांमध्ये खरेदीसाठी आणखी जास्त उत्साह पाहायला मिळतोय. यासोबतच मोदी यांनी भारतीयांना स्वदेशी वस्तू खरेदी करण्याचंही आवाहन केलं. Donald Trump यांनी भारतावर 50% टॅरिफ लावल्यापासून भारताच्या निर्यातीवर मोठ्या प्रमाणात दबाव निर्माण झालाय. याचा परिणाम भारतीय अर्थव्यवस्थेवरही होण्याची भीतीही अनेकांनी व्यक्त केली. याला पर्याय म्हणून सरकारकडून स्वदेशीला चालना दिली जाते. भारतीयांनी अधिकाधिक खरेदी करावी यासाठी सरकारनं GSTचे दर कमी केले. तेव्हापासून भारतीय बाजारपेठेत एवढी तेजी पाहायला मिळते. जपानी बँक नोमुराच्या निरीक्षणानुसार भारतात GSTचे नवे दर लागू झाल्यानंतर एका आठवड्यात किरकोळ विक्रेत्यांनी आपल्या विक्रीत गेल्या वर्षीच्या तुलनेत 25% अधिक वाढ नोंदवली आहे. GSTच्या दर कपातीचा फायदा कंझ्युमर मार्केटसोबतच टुरिझम सारख्या सेक्टर्सनाही होणार आहे.
भारतात ऑक्टोबर महिन्यापासून पर्यटनाचा काळ सुरू होतो. सरकारनं लागू केलेल्या जीएसटीच्या नवीन दरांमध्ये स्वस्त हॉटेल्सच्या स्टेवरचा टॅक्स 12 टक्क्यांवरून 5 टक्क्यांपर्यंत कमी झाला. यामुळे भारतात येत्या काही दिवसात टुरिझम सेक्टरला मोठी चालना मिळण्याची शक्यता आहे. ट्रम्प यांच्या टॅरिफनंतर भारतीय अर्थव्यवस्थेला मोठा हादरा बसणार असं बोललं जात असतानाच याचे अजून तरी फारसे परिणाम दिसलेले नाहीत. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी या महिन्याच्या सुरुवातीला म्हटलं की जीएसटी कपातीमुळे ट्रेड वॉरचे धक्के पूर्णपणे भरून निघू शकणार नाहीत, पण यामुळे भारतीय बाजारपेठेत मोठी तेजी आल्याचं निश्चित आहे. आता यामुळे भारतीय अर्थव्यवस्थेला कशी चालना मिळेल हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला या सगळ्या बाबतीत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.